नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बघा, आज आपण माहिती बघणार आहोत चौसष्ट योगिनी यंत्राबद्दलची. हे अगदी छोटंसं यंत्र आहे, तर याचे फायदे खूप आहेत आणि हे आपण कुठे कसं का लावायचं, याचे काय फायदे आहेत, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर असं हे यंत्र आपण कधी आणायचं आहे, तर कुठल्याही दिवशी आपण हे यंत्र आपल्या घरी आणू शकतो. आता हे यंत्र आपल्याला जवळच्या एखाद्या पूजा साहित्याच्या दुकानामध्ये किंवा आपल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये अगदी सहज मिळून जातं. आणि एकदा हे यंत्र आणलं की हे बरेच वर्ष चालतं, म्हणजे जर ते हरवलं तरच आपल्याला दुसरं घेऊन यावं लागतं, कारण हे लॅमिनेट केलेलं आहे त्याच्यामुळे हे खराब होत नाही. तर असं हे यंत्र आपण कुठल्याही दिवशी घरी घेऊन यायचं आहे. आता हे यंत्र का आणायचं, तर बघा, आपल्या घरामध्ये अनेक व्यक्ती येतात, तर आपल्याला माहीत नसतं की बाहेरून येणारी व्यक्ती ही कुठल्या विचाराने आपल्या घरामध्ये येते. तर असं हे यंत्र जर आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावलं तर निगेटिव्ह एनर्जी या तिथेच थांबतात, त्या घरामध्ये प्रवेश करत नाहीत. आणि असं हे यंत्र लावल्याने आपली भरभराट होते, घरामध्ये धनधान्याची कधीही कमी पडत नाही. तर प्रत्येकाने आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर हे यंत्र लावायचं असतं. असं हे यंत्र तुम्ही आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आणि जर आपला एखादा व्यवसाय असेल तर आपण त्या ठिकाणी सुद्धा हे यंत्र लावू शकतो. तर हे यंत्र आपल्याला लावायचं कसं असतं, आपण उभं राहिल्यावर आपल्या चेहऱ्याच्या समोर दिसेल अशा पद्धतीने आपल्याला ते लावायचं आहे, मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूने. म्हणजे जेव्हा पण कोणी व्यक्ती आपल्या घरामध्ये येईल तर पहिल्यांदा समोर त्याला ते यंत्र दिसेल अशा पद्धतीने आपल्याला ते लावायचं आहे. खूप वरती लावायचं नाही आणि खाली लावायचं नाही, बरोबर. असं हे यंत्र आपण एकदा लावलं की प्रत्येक दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला त्याची सेवा करायची असते. असं हे यंत्र जर आपण आपल्या दुकान, ऑफिस किंवा कंपनी याच्या बाहेर जर आपण लावलं तर आपली भरभराट होत राहते पैशाची किंवा व्यवसाय हा व्यवसायाची चांगली प्रगती होत असते. आणि जर असं हे आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावलं तर आपल्या घरामध्ये धनधान्याची कधी कमी पडत नाही, लक्ष्मी मातेचा सदैव आपल्यावर कृपा आशीर्वाद राहतो आणि जी बाहेरून येणारी व्यक्तींची निगेटिव्ह एनर्जी आहे ती तिथेच थांबवली जाते आणि आपल्या घरामध्ये कधीही निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करत नाही. तर त्याच्यामुळे असं हे यंत्र आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचं असतं. ते आपल्या घराचं सुरक्षा कवच असतं आणि वाईट शक्तीपासून आपल्या घराचं रक्षण करतं आणि लक्ष्मी मातेला आकर्षित करण्याची ताकद या यंत्रामध्ये असते. त्याच्यामुळे आपण हे आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं. असं हे यंत्र आपण कधी घेऊन येऊ शकतो घरी, पण आपल्याला ते सिद्ध करायचं हे दुर्गाष्टमीच्या दिवशी. तर आपल्याला ते सिद्ध कसं करायचं, आता बघा, तुम्ही हे ज्या दिवशी तुम्हाला शक्य होईल त्या दिवशी तुम्ही ते घरी घेऊन यायचे. घरी आणलं की प्रत्येक महिन्याला दुर्गाष्टमी येते, तर कुठल्याही महिन्याच्या दुर्गाष्टमीला आपल्याला हे सिद्ध करायचं असतं तर आपल्याला ते आधी स्वच्छ पुसून घ्यायचे, त्याच्यावर थोडंसं गोमूत्र, हळद, मीठ याचं मिक्स केलेलं पाणी हे शिंपडायचे आणि आपल्याला त्या स्वच्छ पुसून घ्यायचे. दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला ते देवासमोर ठेवायचे, देवासमोर दिवा लावून घ्यायचा आहे, आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे आणि आपल्याला त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, अक्षदा व्हायचे. त्या पद्धतीने आपल्याला ते आपल्या उजव्या हातात घ्यायचं आहे आणि आपल्याला हे सिद्ध करायचं असतं. हे असं सिद्ध केलेलं यंत्र जेव्हा लावतो तेव्हा त्याचे आपल्याला चांगले परिणाम हे मिळत असतात. तर त्याच्यामुळे आपल्याला हे सिद्ध करणं खूप आवश्यक आहे. तर आता हे सिद्ध कसं करायचं, तर हे उजव्या हातात घ्यायचं आणि आपल्याला एक माळ स्वामी समर्थ मंत्राची म्हणायची आहे. आता डाव्या हाताने सुद्धा तुम्ही माळ जप करू शकता. नंतर आपल्याला एक वेळा किंवा 11 वेळा, शक्य झालं तर 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणा. कालभैरवाष्टक म्हणायला काही फार वेळ लागत नाही, अगदी 1-1.5 मिनिटामध्ये एक वेळा म्हणून होतं. तर असं हे कालभैरवाष्टक जर 11 वेळा शक्य नाही झालं तर एक वेळा म्हणा आणि एक माळ आपल्याला नवार्णव मंत्राची करायची. ते झाल्यावर आपल्याला 11 वेळा नवनाथ मंत्र म्हणायचा आहे. हे सगळे मंत्र मी आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तर हे मंत्र आपल्याला म्हणून झाल्यावर हे देवासमोर ठेवायचं आहे, परत आपण नमस्कार करायचा आहे आणि आपल्याला आपल्या स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे. मी हे 64 योगिनी यंत्र माझ्या मुख्य दरवाजावर लावतीये, तर माझ्या घरामध्ये नेहमी सुख शांती प्रस्थापित होऊ द्यात, नकारात्मक ऊर्जेचा कधीही प्रवेश होऊ देऊ नका, अशी आपल्याला प्रार्थना करायची. थोडा वेळ ते देवासमोर ठेवायचं आणि मग आपण आपल्या त्या मुख्य दरवाजाला आपल्याला ते लावायचं असतं. आता लावताना बघा, याच्या मागच्या बाजूला असा डबल चिकट टेप येतो, तर असा चिकट टेप लावायचा आहे आपल्याला आणि मग हे आपल्याला हे असं दरवाजावर लावून द्यायचं आहे. आता हे एकदा लावलं दुर्गाष्टमीच्या दिवशी की आपल्याला ते परत सिद्ध करायचं असतं. मग जसं आपण दररोज आपला मोबाईल चार्ज करतो तसं हे प्रत्येक दुर्गाष्टमीला हे चार्ज करायचं असतं यंत्र आणि परत तेच यंत्र आपल्याला सेम आपल्या दरवाजावर लावायचं आहे. हे यंत्र आपल्याला प्रत्येक दुर्गाष्टमीला सिद्ध करायचं आहे. आता जर एखाद्या दुर्गाष्टमीला तुम्हाला मासिक धर्म वगैरे असेल, नाही जमलं तर हरकत नाही, पण आपण शक्य होईल तेवढ्या दुर्गाष्टमीला हे असं हातात काढून घ्यायचं, स्वच्छ पुसायचं आणि देवासमोर बसून याच सेवा आपल्याला या यंत्रावर करायच्या असतात आणि परत हेच यंत्र आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर लावायचे. बघा, या सेवेसाठी फार वेळ लागत नाही, अगदी 10 मिनिटांमध्ये ही सेवा होऊन जाते. आता आपल्याला याची दररोज पूजा करायची गरज नाही, पण आपण जेव्हा उंबरठ्याला हळदीचं लेपन करतो किंवा उंबरठ्याची आपण पूजा करतो, रांगोळी काढतो, तेव्हा जरी आपण त्याला हळदी कुंकू लावलं तरी चालेल, पण याची दररोज पूजा करायला हवी असं काही नाही. आणि आपण जेव्हा मुख्य दरवाजा आपला स्वच्छ करतो आठवड्यातून, तेव्हा आपण फक्त ते स्वच्छ करून घ्यायचे अशा पद्धतीने. पण बघा, हे यंत्र खूप प्रभावी आहे आणि प्रत्येकाने आपल्या घराच्या बाहेर हे यंत्र लावावं. आता जर तुमचा काही व्यवसाय असेल तर आवर्जून तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा हे यंत्र लावू शकता.
तर असं हे यंत्र लावल्याने व्यवसायाची आपल्या भरभराट होते आणि असं हे यंत्र प्रत्येकाने लावा आणि ते फक्त लावून चालणार नाही, तर आपल्याला ते योग्य पद्धतीने सिद्ध करायचे आहे. कारण जेव्हा कुठलेही यंत्र आपण सिद्ध करतो तेव्हा त्याचे खूप जास्त चांगले आपल्याला परिणाम बघायला मिळतात. आता असंच हे यंत्र हे तांब्याच्या याच्यामध्ये पण येतं आणि जर ते तुम्हाला तसं यंत्र मिळालं तर ते तुम्ही ते पण घेऊ शकता. असं हे यंत्र आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर लावायचं आहे. आता असं यंत्र आपल्याला तांब्याचं पण मिळून जातं. जर हे तुम्हाला तांब्याचं मिळालं तर ते सुद्धा तुम्ही लावलं तरी चालेल, ते आणखीन जास्त प्रभावी ठरतं. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आवर्जून हे यंत्र लावायचं आहे. आता हे तुम्ही कोणत्याही दुर्गाष्टमीच्या दिवशी लावू शकता. तर आता नवरात्र आहे आणि नवरात्रीची ही दुर्गाष्टमी खूप जास्त प्रभावी ठरते आणि जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही हे असं यंत्र घेऊन या आणि दुर्गाष्टमीला नवरात्रीच्या दुर्गाष्टमीच्या दिवशी हे तुम्ही अगदी आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावा. आता हे दिवसभरामध्ये तुम्ही कधीही लावू शकता, पण या सेवा नक्की करा. तर ही छोटीशी माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.